दक्ष न्यूज, सामान्यांच्या हक्कासाठी नेहमी दक्ष. लोकशाहीर लोककवी वामनदादा कर्डक यांच्या जयंतीदिनी पीपल्स रिपब्लिकन पार्टीच्या वतीने साजरी करण्यात आली. यावेळी प्रदेशाध्यक्ष गणेशभाई उनवणे यांच्या उपस्थितीमध्ये वामनदादांच्या प्रतिमेस पुष्पहार अर्पण करून कार्यक्रमाची सुरुवात करण्यात आली. तसेच वामनदादांचे अनेक कलावंत व कार्यकर्ते यांनी अभिवादन करून वामनदादांच्या जयंतीनिमित्त त्यांना पुष्प अर्पित केले. तसेच प्रल्हाद शिंदे, विख्यात गायक प्रल्हाद शिंदे यांचे चिरंजीव गायक दिनकरजी शिंदे यांचे निधन झाल्यामुळे त्यांना लोकसभेद्वारे अभिवादन करण्यात आले. यावेळी जिल्हाध्यक्ष शशिकांत उनवणे, ज्येष्ठ गायक कवी रंगराज डेंगळे, ज्येष्ठ साहित्यिक साराभाई वेळुंजकर, ज्येष्ठ गायक संजय उनवणे, जयपाल धिवरे, जितू देवरे, विश्वास गवळे, केशव साळवे, हरीश जाधव, गौतम पगारे, रोहित भालेराव, आदर्श धिवरे, अतिश शिंदे, आलाप ढेंगळे, रवी पगारे, जावेद शेख, बिलाल शेख, मोबिन शेख, अबिद शेख, शाहरुख खान, हारून टाकारी, गोविंद शिगारे, मुरली काळे, भारत कर्डक, प्रशांत कर्डक, गयाबाई कोळे, निर्मला सोनवणे, मालनबाई समदूर आदी उपस्थित होते. Bhaskar Salve, Daksh news, Deolali camp, Nashik.